नमस्कार, मी आदिती चौगुले. शि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातून एक प्रसंग सांगायला आवडेल की औरंगजेबांनी शिवाजी महाराजांना आग्र्याला द्याय यायचे आमंत्रण दिले होते. राजकीय सलोख्याच्या हेतूने शिवाजी महाराजांनी औरंगजेबांचे हे आमंत्रण स्वीकारले आणि आग्र्याला जाऊन पोहोचले. त्यांच्या या आमंत्रणाला मान देऊन शिवाजी राजे आग्र्याला पोहोचले. परंतु औरंगजेबांची जे एक षडयंत्र रचले गेले होते की शिवाजी महाराज इकडे आले की त्यांना इथून बाहेर कुठेतरी न्यायचं आणि त्यांची कत्तल करायची, हा त्यांचं षडयंत्र शिवाजी महाराजांनी ओळखले होते आणि औरंगजेबांनी शिवाजी महाराजांना नजरकैदेत ठेवले होते. तर तिथे त्यांना बरेच दिवस झाल्यानंतर त्यांनी आजारी पडण्याचे सोंग केले आणि शिवाजी महाराजांनी औरंगजेबांना मिठाई आणि काही फळं पेटारे भरून पाठवायचे आहेत अशी शेवटची इच्छा व्यक्त केली. शिवाजी महाराजांची ही मागणी औरंगजेबांनी मान्य केली. तर ही त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी औरंगजेबांनी फळं, मिठाया आणि ते भरण्यासाठी पेटाऱ्यांची व्यवस्था केली. ते सुरुवातीचे काही पेटारे हे फळांनी आणि मिठायांनी भरून पाठवले गेले. ते बाहेर रखवालदारांनी तपासून पाहिले तर त्याच्यात मिठाई आणि फळं होती. बराच वेळ झाला, ते थकून गेले होते. मिठायांचे पेटारे तपासून तपासून थकले होते. त्याच्यामुळे त्यांनी नंतर कंटाळा केला आणि नंतरचे पेटारे तपासण्याचा बंद केले. आणि शिवाजी महाराजांच्या जेव्हाही लक्षात आलं तेव्हा त्यांनी एका पेटारामध्ये संभाजी राजांना बसवले, त्यातून त्यांची रवानगी केली आणि एका पेटाऱ्यात स्वतः बसले आणि त्या अशा रीतीने ते तिथून त्यांनी स्वतःचे पलायन केले आणि महाराष्ट्रात येऊन पोचले. या प्रसंगातून असे दिसून येते की कितीही प्रतिकूल परिस्थिती असली, कितीही मोठे संकट असले तरी आपण आपल्या बुद्धिचातुर्याचा वापर करून आलेल्या संकटावर आपण मात करू शकतो.